नमस्कार दादा ताई, जे कोणी असाल त्यांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या पटकन. आणि रोहित दादा म्हणतात ताई नमस्कार. नमस्कार रोहित दादा, कसे आहात? पहिल्या अभ्यंग स्नानाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. फटाकडे वगैरे उडवले का नाही सकाळी? लाईव्हला लाईक करून घ्या रोहित दादा. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजय. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बोला, बोलत चला रोहित दादा. जेवण वगैरे, चहा नाश्ता काय झाला का नाही? नमस्कार नमस्कार. बोला, सीसीवरून खाली या दादा, रोहित दादा. हो, ओके, thank you. लाईव्हला लाईक करून घ्या रोहित दादा. रोहित दादा, सांगा जरा तुम्ही कुठून आहात? माझ्या लक्षातच नाही हो. मी काय मी विचारलंच नाही वाटतं तुम्हाला. डोळ्याला काजळ, कानात झुमका, ओठाला लावून लाली. Mumbai, okay okay, thank you thank you. लक्षात नव्हतं ना माझ्या, म्हणून विचारलं रोहित दादा, बाकी काय नाही. बायको माझी रील स्टार झाली झाली हो, बायको माझी रील स्टार झाली. नाही केलं रोहित दादा तुम्ही. लाईव्हला लाईक करून घ्या. अजून काय चाललंय काय नाही. आणि पारस पारस दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय म्हणतात पारस दादा, हाय, नमस्कार. बोला, माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराय. हा बोला. हवेचा आवाज येतोय. हो दादा, हवा भरपूर सुटले ना रोहित त्याचा.
त्यामुळं हवेचाच आवाज येणार तुम्हाला. मी गाय राखायला आले इकडं, गाय हिंडवायला. सगळ्यांची दिवाळी साजरी चालली आणि माझी गाय हिंडवायचं चालले. लाईव्हला लाईक करून घेतलं नाही रोहित दादा, तुम्ही लाईव्हला लाईक नाही केलं. लाईव्हला लाईक करून घ्या बरं पटकन. माझा आवाज येत नाही रोहित दादा तुम्हाला? जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी तेरा साथ हो. हो ना, सगळ्यांची दिवाळी चालली आहे ना, आमची दिवाळी बघा अशी दर्शन माग. काय करायचं, शेतकऱ्याचं एवढं कुठं मोठं नशीब आहे की सुखा समाधानाने चार दिवस सणात सुखाने खावा म्हणून. लाईक डन. हा आता झालं. सर्व दादांना ताईंना माझा आदराचा नमस्कार, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सी सीवरून खाली या, छान छान कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि बोलत चला. हाय वहिनी. हा शिवाजी पाटील दादा बोला. नमस्कार नमस्कार शिवाजी दादा बोला. हाय, लाईव्हला लाईक करून घ्या शिवाजी दादा. सीसीवर तीन मेंबर आहेत, दोन लाईक आहेत, तीन लाईक होऊन जाऊ द्या आपले. पटपट बोला शिवाजी दादा. चहा नाश्ता वगैरे झाला का? छान छान कमेंट करत चला पटकन. शिवाजी दादा पुढं काय तर बोला, हायच्या पुढं. आणि मापीड centre. Good morning, good morning ताई, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. तू माझी वहिनी आहे ना तू? हो हो, तुमची लाडकी वहिनी आहे मी शिवाजी दादा, बरोबर आहे. कशी आहे बाई? मी ठीक आहे यशवंत दादा, तुम्ही कसे आहात? भरपूर दिवसांनी लाईव्हला भेट दिली. काय शेतात कामं चालू होती का काय? आई ग, लाईक केलं आहे, thank you. चला ताई, काम बाकी आहे अजून. ओके ओके रोहित दादा, बाय बाय. आणि यशवंत दादा मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात सांगा बरं. आणि माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. बोलत चला. आणि शिवाजी भाऊजी बोला. शिवाजी भाऊजी कमेंट येऊ द्या तुमच्या, कमेंट येत नाहीत. कमेंट आल्या तरच मला बोलता येईल ना. ठीक आहे, हो, ओके ओके, काही हरकत नाही. मस्त राहा, खुश राहा यशवंत दादा. आणि वहिनी कशा आहेत आमच्या? तुम्ही नाही सांगितलं, आजकाल बोलत नाही जास्त, लाईव्हला येत नाही. काय शेतीतील कामं बाकी आहे का? आता सणासुदीची शेतीतली कामं चार दिवस बंद ठेवायची, आम्ही पण तसंच केलंय. गाई कुठे आहेत? हे काय आहेत?
हे काय गाय आहेत, गायला सोडून कुठं सुद्धा जात नाही मी. माझं काम भलं आणि मी भली <laughs> आणि लाईव्ह एवढंच असतं यशवंत दादा, तुम्हाला माहिती आहे ना. नमस्कार. गरीब गाय आहे. हा गरीब आहेत, कुठं सुद्धा जात नाहीत त्या, कुठंच जात नाही मला सोडून. आ- मी आता इथं बसले ना, असंच बा- आजूबाजूनी भोवतीनं फिरून खातेत, कुठंच जात नाही, लय दमवत पण नाही. आणि जर पळाय लागल्या तर मग काय खरं नाही यशवंत दादा, मग काय खरं नाही. आणि घाटगे शेती फॉर्म, हाय तायडे, नमस्कार. नमस्कार घाटगे दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करून घ्या घाटगे दादा. आणि जेवण वगैरे झालं का? किती गायी आहेत? सगळे बारीक मोठे मिळून दहा तेरा आहेत, तेरा. सगळे बारीक आणि मोठे सगळे मिळून तेरा आहेत. तशा गाय सातच आहेत, कमी केल्यात आता, विकल्यात. बोला बोलत चला. सीसीवरचे मेंबर लाईव्हला लाईक करून घ्या घाटगे दादा. भरडा काय घालता? भरडा भरडा मकेचा भरडा असतो, परत हे असतं गोळी पेंड, संतोषाची गोळी पेंड असते आणि शेंगदाणा पेंड, एवढंच असतं. आणि सकाळ संध्याकाळ रानात सोडलं की बास, वैरण नाही घालत आम्ही त्यांना घरी. लाईव्हला लाईक करून घ्या घाटगे दादा. मानाचा जय शिवराय, जय शंभूराज. सीसी वरून खाली या. ये पांडुरंग दादा, तुमची कमेंट होते का? मला तुम्ही खूप खूप आवडता वहिनी. हो का? <laughs> असू द्या असू द्या. जेवण झालं का शिवाजी भाऊजी? जेवण झालं का तुमचं? अं, बारली काय ब- बारली वापरा एकदा. बारली म्हणजे? आणि पायल ताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कशा आहात पायल ताई? आले का नाही दिवाळीला इकडं तुम्ही? हा उद्या येणार आहेत. हा लक्षात आलं आता. लक्षात राहत नाही हो तुमच्या ताईच्या. पायल ताई काय करू, कशा आहात सांगा बरं. नवीन ड्रेस वगैरे लयच मस्त चालला असेल. भरडा आहे तो परवडतो. नाही नाही, हा ते परवडत नाही ते बिअर भुसा म्हणते ते ना. नाही दादा, आम्ही ते कधीच वापरत नाही. आणि गाय चरायला आण आणता हातात काठी ठेव ठेवणे. हातात काठीची गरजच नाही. हाईक हाईक म्हणलं की ऐकते ते यशवंत दादा.
काठी काय माळाला सगळी दगडच आहे हो का. काय पळायला लागले तर एक दगड हायक हायक म्हणलं की निवांत काम होतं त्यांचं. आणि पायल ताई मस्त आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त एकदम ओके मध्ये. अजून काय चाललंय? हो वहिनी, हो हो शिवाजी दादा, okay, thank you so much Shivaji भाऊजी. भाऊजी दादा जे काय लक्षात येईल तसं बोलते, नाराज नका हो. आणि बोलत चला, शेवटपर्यंत लाईव्हला राहायला लागतंय बरं का. आधीच आपल्या वरती मेंबर लय कमी झाले, काय झाले काय माहिती या आठवड्याभरात. कधी कधी शंभर दोनशे अडीचशे मेंबर यायचे. आणि जेवला का? जेवण नाही पायल ताई, जेवणच बनवलं नाही आज, नाश्ता केला आणि गया चालले. नाही आज नाश्ता केला, कधीच नाश्ता करत नाही, आज नाश्ता. तुमचं झालं का जेवण शिवाजी भाऊजी? तुमचं झालं? पायल ताई तुमचं? यशवंत दादा बोला, सर्वांचं जेवण झालं का सांगा पटपट. नाही ना, जेवले नाही शिवाजी भाऊजी, अं, फक्त नाश्ता केलाय आज. नाश्ता म्हणजे काय? वेणी पातळ झाली, केस गळतात वाटते. हो दादा, केस गळतायत. नाही वल्ली आहेत केस, केस तर गळतेतच, पण वल्ली ती हो, वल्ल्या केसातच वेणी घातले. केस होते तशीच वेणी घातले. आणि पायल ताई बनवलं आहे जेवण, बनवलं आहे, जेवायचं आहे. ओके ओके, जेवण घ्या जेवण घ्या. मी जेवत नाही म्हणून तुम्ही बसू नका तसंच. जेवण केलं पाहिजे. मी आजारी पडली तरी चालेल, पण तुम्ही ना तब्येतीची काळजी घ्या. कारण कसं आहे माहिती आहे का, मला तुम्ही मला सपोर्ट करायला येणार आहे. <laughs> म्हणून तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. सर्वजण दादा ताई वहिनी भाऊजी जे कोणी माझे यूट्यूब फॅमिलीत जेवढे सगळे मेंबर आहेत तेवढ्यांनी स्वतःची काळजी घ्या. बोला बोला बोलत चला. ऐ ग काटावर पडला. पायल ताई माझ्याकडे मला ये माझ्याकडे यायचं विसरून जा चाल, तसं काय करू नका. ऑइल कसं ओले केस मोकळे सोडायचे ताई. हो बरोबर आहे, पण लाईव्ह घ्यायची होती ना, मग तसं ऑड वाटेल ना पायल ताई. ऐ ग, ओली के केस मोकळी सोडते, पण कसं होतंय माहितीये का, ते ऑड वाटतं ना आपल्याला. उगाच दुसऱ्यांसारखं नाही आवडत केस मोकळे सोडायचे. तसं रील्स करण्यापुरतं वगैरे ठीक आहे, पण असं लाईव्ह सोलले होते ओले होते म्हणून यशवंत दादाच म्हणले ताई केस मोकळी सोडू नका. पटकन वेणी घालून टाकली. तेव्हापासून कधीच नाही केस सोडत मी. आता थोड्या वेळाने सोडीन, म्हणजे घरी गेल्यानंतर सोडेन वाळवीन.
उमादा जय महाराष्ट्र लाईव्ह मध्ये स्वागत आहे उमाकांत दादा. मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे तुम्हाला. बोला उमाकांत दादा. शेतकरी संघर्ष योद्धा योद्धा मित्र बागलान परिसर नाशिक जिल्ह्यातून. Thank you so much. आणि मोहन दादा, वहिनी दिवाळीला येणार आहे का? दिवाळीला कुठं यायचं म्हणताय मोहन दादा? महूदला नाही येणार आहे मी, भाऊबीजे दिवशी येणार आहे, ते पण नक्की नाही. आणि शिवाजी दादा, शिवाजी भाऊजी म्हणतात जेवण करून घ्या वहिनी. आओ शिवाजी भाऊजी, अजून जेवण बनवलं नाहीये मी. आज उशीर झाला ना मला उठायला, आणि आमच्या दिवाळी पण बनवत नाही ना यावर्षी, म्हणून आम्ही उशीर ना उठलो. <laughs> बाळाला आंघोळ बिंघोळ घातली, तुमच्या भाऊजींना पण आंघोळ घातली, तुमच्या भावाला, आणि नाश्ता केला आणि गया सोडून आले आता.